तुळे राशी दिवाळी अमावस्येचा चमत्कार, घरात शिरणारा दैवी पाहुणा कोण आहे तो? नाव ऐकून अंगावर काटा येईल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दिवाळी अमावस्या एक अशी रात्र जिथे अंधारातही प्रकाश जागा होतो, जिथे देव आणि मानव यांच्यातील सीमा पुसट होते आणि जिथे काही घरांत दैवी पाहुण्याचा प्रवेश होतो. यावर्षी एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस त्या दैवी अनुभूतीचा सर्वात जास्त प्रभाव तोळ राशीवर होणार आहे, कारण त्या रात्री त्यांच्या राशीत एक असामान्य ग्रहयोग सक्रिय होतोय, जो धन, शांती आणि आत्मिक पुनर्जन्म देणारा आहे. एक अमावस्येचा काळोख आणि दैवी शक्तींची जागृती. दिवाळी अमावस्या ही रात्र ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत शक्तिशाली असते. ही रात्र केवळ लक्ष्मीपूजनाची नसून ती आत्म्याचे आणि ब्रह्मांडाचे संवादाची असते. तुळराशीच्या दृष्टीने या अमावस्येला एक विलक्षण योग तयार होतोय. शुक्र स्वगृही, चंद्र धनभावात आणि शनी पंचम भावात दृष्टीस्थ. या त्रिग्रही ऊर्जेमुळे तुळराशीच्या आयुष्यात दैवी परिवर्तन सुरू होतं. अंधारातही एक सूक्ष्म प्रकाश झळकतोय, जो दैवी स्पर्श देतो. हीच ती वेळ आहे जेव्हा दैवी पाहुणा प्रवेश करतो, पण अदृश्य रूपात, म्हणजे दैवी ऊर्जा, ज्याला वेदांतात कुबेर लक्ष्मी चैतन्य म्हणतात. दोन तो दैवी पाहुणा कोण आहे? हा मनुष्य नाही, हा दैवी स्पंदनांचा योग आहे. यावर्षी अमावस्येला शुक्र म्हणजे तुळराशीचा अधिपती आणि कुबेर दिशास्वामी दोघेही एकत्र सक्रिय होत आहेत. ही संयुक्त ऊर्जा म्हणजे दैवी पाहुणा. त्याचे नाव आहे श्री कुबेर लक्ष्मी चैतन्य. ही ती शक्ती आहे जी केवळ संपत्तीच नव्हे, तर आत्मिक समृद्धी देते. ही ऊर्जा घरात प्रवेश करते तेव्हा हवेचे कंपन बदलतं, घरातील वातावरण सौम्य आणि शांत होतं आणि काहींना तर अकल्पनीय समाधान जाणवतं. ही ऊर्जा तुम्हाला ज्या क्षेत्रात थांबलेले आहात तेथे गती देणार आहे. ब्रह्मांडीय संकेत, नियतीचा दरवाजा उघडतोय. तुळराशीसाठी गेली काही महिने जणू थांबलेल्या वेळेचा काळ होता. निर्णय होत नव्हते, योजना अडकल्या होत्या आणि मनात अस्वस्थता होती. पण या अमावस्येनंतर नियतीचा दरवाजा उघडतोय. त्या दिवशी सकाळी गजकेसरी योग तयार होतो, म्हणजे चंद्र बृहस्पती संयोजन. हा योग तुम्हाला आयुष्यात नवे अवसर, मार्गदर्शन आणि योग्य माणसे देतो. तुमच्यासाठी एखादा मार्गदर्शक किंवा अदृश्य सहाय्यक समोर येईल, जो तुमचे नशीब वळवणार आहे. जणू देव स्वतः म्हणतोय की आता वेळ आली आहे. लक्ष्मीपूजनात होणारा ऊर्जेचा संचार. अमावस्येच्या रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटे ते बारा वाजून तीस मिनिटे ही वेळ तुळराशीसाठी अत्यंत निर्णायक आहे. या काळात उत्तराषाढा नक्षत्रातील धनयोग निर्माण होणार आहे. जर त्यावेळी घरात दिवे लावून लक्ष्मीपूजन श्रद्धेने केलं, तर दैवी पाहुणा ऊर्जेच्या रूपात तुमच्या घरात प्रवेश करतो. त्या क्षणी घरातील हवेचे कंपन, सुगंध आणि वातावरणात बदल जाणवेल. तुळराशीच्या घरात त्या दिवशी ठेवलेले शुद्ध तांदूळ, सोने किंवा पैशांची बरणी हे सर्व ऊर्जा शोषक बनतात. हे पदार्थ पुढील चाळीस दिवसांसाठी शुभत्वाचा स्रोत ठरतात. घरातील वातावरणात होणारा सूक्ष्म बदल. दैवी पाहुण्याच्या आगमनानंतर घरात काही लक्षणे दिसतात. दिव्याचा ज्योत अनपेक्षित शांत पण स्थिर राहतो. घरात गोड सुगंध पसरतो, जणू धुपाची लहर सतत फिरते. काहींना रात्री शीतल वारा लागतो, जरी खिडक्या बंद असल्या तरी.
हे सर्व त्या ऊर्जेच्या उपस्थितीचे संकेत असतात. ज्यांना आध्यात्मिक जाण आहे त्यांना त्या रात्री ध्यान करताना अचानक डोळे मिटल्यावर प्रकाश दिसतो. तोच तो दैवी पाहुणा, अदृश्य पण अनुभवण्याजोगा. कोणत्या तुळराशीच्या जातकांना अधिक लाभ होणार? तुळराशीच्या प्रत्येक जातकाला या ऊर्जेचा परिणाम जाणवेल, पण खालील व्यक्तींना सर्वाधिक लाभ मिळेल. शुक्र महादशा किंवा अंतर्दशा चालू असलेले जातक, अचानक आर्थिक भरभराट, करिअरमध्ये बदल आणि सोन्याचे खरेदी योग. व्यावसायिक किंवा फ्रीलान्सर जातक, नवीन ग्राहक, भागीदारी आणि उत्पन्नाच्या नव्या दिशा मिळतील. महिला जातक, घरात शांती, आत्मविश्वास आणि प्रेमाचे वातावरण निर्माण होईल. नोकरी शोधणारे किंवा विद्यार्थी अचानक संधी, शिष्यवृत्ती किंवा परीक्षा यशाचे योग निर्माण होतील. आध्यात्मिक परिवर्तन, आत्म्याची झोप जागवणारा मक्षण. ही अमावस्या फक्त भौतिक सुखासाठी नाही, तर आत्मजागृतीसाठीही असते. तुळराशीचे लोक त्या दिवशी ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मई नमहा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावेत. या जपाने घरातील नकारात्मक कंपन शुद्ध होतात आणि आत्म्यात दैवी प्रकाश झळकतो. अनेक साधक सांगतात की या अमावस्येला ध्यान करताना भूतकाळातील दुःख, अपराधभाव आणि असंतोष हळूहळू विरघळतो. हा तो क्षण आहे जेव्हा आत्मा म्हणतो, मी पुन्हा तयार आहे नव्या जीवनासाठी. कोणते संकेत मिळतील त्या रात्री? दैवी पाहुणा येताना काही संकेत देतो. अचानक दाराजवळ वारा लागून घंटी वाजल्यासारखं वाटणं, घरात बसलेले असताना सुगंधी फुलांचा वास येणं, पांढरे फुलपाखरू किंवा कबूतर दाराजवळ दिसणं, हे सर्व संकेत आहेत की तुमच्या घरात दैवी उपस्थिती आली आहे. जर त्या क्षणी तुम्ही नम्रतेने स्वागत केलं, म्हणजे दीप प्रज्वलित ठेवलात, लक्ष्मी मंत्र म्हटला, तर ती ऊर्जा घरात स्थायिक होते. दैवी पाहुण्याचा आशीर्वाद रूपात काय मिळणार? दैवी पाहुणा आल्यानंतर त्याचे परिणाम तीन स्तरावर जाणवतात. एक, भौतिक लाभ, अडलेले पैसे परत येणे, नवीन उत्पन्नाचा मार्ग सापडणे, जुने कर्ज फेडणे शक्य होईल. दोन, मानसिक लाभ, तणाव, निराशा आणि एकटेपणा कमी होऊन मन स्थिर होईल. तीन, आध्यात्मिक लाभ, आत्मिक शांती, गूढ आनंद आणि देवावर विश्वास वाढेल. काही तुळराशीचे लोक या दिवशी घेतलेल्या निर्णयामुळे पुढील सहा महिन्यात मोठं यश मिळवतील. पण लक्षात ठेवा, ही ऊर्जा श्रद्धेवर चालते. सावधगिरी आणि उपाय. दैवी पाहुण्याचे स्वागत केवळ विधीनेच नाही, तर मनाच्या शुद्धतेने करावं लागतं. त्या दिवशी घरात वाद, राग किंवा कटू बोलणे टाळा. मांसाहार, मद्यपान आणि अपवित्रता पूर्णपणे वर्ज्य करा. लक्ष्मीपूजनाच्या वेळी कृतज्ञतेचा भाव ठेवा. देवाला धन्यवाद द्या. शक्य असल्यास एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, कपडे किंवा पैशांचे दान करा. कारण लक्ष्मी जिथे देणं पाहते तिथेच ती राहते. आणि त्या रात्री तुम्ही देताना ज्या मनाने हसाल, त्याच क्षणी दैवी पाहुणा तुमच्या घरात स्थायिक होतो. तुळराशीसाठी ही दिवाळी अमावस्या केवळ एक खगोलशास्त्रीय घटना नाही, तर दैवी नियोजनाचा एक अतर्क्य भाग आहे. या दिवशी ब्रह्मांडातील सूक्ष्म कंपनं, ग्रहांचे स्थान आणि पृथ्वीवरील ऊर्जांचा प्रवाह ही सगळं एकत्र येऊन एका अशा बिंदूवर थांबतं, जिथून तुळराशीच्या जीवनात नवा अध्याय सुरू होतो. गेल्या काही महिन्यांपासून तुळराशीच्या जातकांच्या आयुष्यात जणू एक अदृश्य संघर्ष सुरू होता. मनात गोंधळ, निर्णयांमध्ये विलंब, प्रयत्न करूनही यश न मिळणं, नात्यांमध्ये गैरसमज आणि स्वतःवरचा विश्वास कमी होणं, हा काळ संपत चालला आहे. या अमावस्येच्या रात्री जेव्हा सगळा अंधारलेले दिसेल, तेव्हाच दैवी प्रकाशाची पहिली किरणे तुमच्या आयुष्याच्या दिशेने सरकणार आहेत. या रात्री तुमच्या घरात प्रवेश करणारा दैवी पाहुणा म्हणजे केवळ महालक्ष्मी किंवा कुबेर नव्हे, तर तुमच्या कर्मांची, श्रद्धेची आणि भक्तीची एकत्रित फळे. ही ती शक्ती आहे जी तुमच्या जीवनात प्रकाश, शांती, समृद्धी आणि आत्मजागृती घेऊन येईल. ज्यांनी गेल्या काही काळात खूप काही गमावलं, ज्यांना वाटलं की देवाने विसरलंय, त्यांच्यासाठी ही रात्र म्हणजे देवाचा प्रतिसाद. तो म्हणतोय, मी आहे आणि आता मी स्वतः तुझ्या घरात आलो आहे. दैवी पाहुण्याचा प्रवेश म्हणजे नवीन ऊर्जेचा आरंभ. या ऊर्जेचा परिणाम पुढील सहा महिने ते एक वर्ष तुमच्या जीवनात जाणवेल. ज्या ठिकाणी थांबलेली कामं होती ती गती घेतील. ज्या नात्यांमध्ये तणाव होता ते पुन्हा जुळतील. ज्या व्यक्तींनी तुम्हाला दुखावलं त्यांचा प्रभाव कमी होईल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या आत्म्यात पुन्हा एकदा विश्वास जागे होईल. या दिवाळी अमावस्येची रात्र म्हणजे शून्यातून निर्माण होण्याची रात्र. जसं बीज अंधारात उगवतं, तसं तुमचे नवजीवन या अमावस्येच्या अंधारातून उगवणार आहे. ज्यांनी श्रद्धेने, नम्रतेने आणि शांततेने या रात्री लक्ष्मीचे स्वागत केलं, त्यांचे घर केवळ पैशांनी नव्हे, तर सद्भावना, स्थैर्य आणि दैवी संरक्षणाने भरून जाईल. या अमावस्येनंतर तुळराशीला कळेल की खरी समृद्धी ही फक्त बाह्य नाही, ती अंतर्मनात असते. दैवी पाहुणा तुमच्या घरात प्रवेश करून तुम्हाला शिकवेल की जिथे शांती, कृतज्ञता आणि प्रेम आहे, तिथे लक्ष्मी आपोआप येते. तुमच्या घरातील प्रत्येक दिवा त्या रात्री केवळ तेलाने नव्हे, तर तुमच्या विश्वासाने पेटणार आहे. आणि लक्षात ठेवा, दैवी पाहुणा कधी येतो ते सांगता येत नाही, पण तो गेला की घरातल्या हवेचाही सुगंध बदलतो. त्या सुगंधात असते स्थैर्य, समाधान आणि एक गूढ शांती, जी फक्त त्या भाग्यवानांना अनुभवायला मिळते ज्यांच्या हृदयात विश्वास आणि मनात प्रार्थना असते. म्हणून यावर्षीची दिवाळी अमावस्या तुळ राशीसाठी केवळ सण नाही, तर नव्या नियतीचा जन्म आहे. ही रात्र तुम्हाला सांगते की अंधार कितीही खोल असो, पण जेव्हा श्रद्धेचा दिवा पेटतो, तेव्हा ब्रह्मांड स्वतः तुमच्या दाराशी येतं आणि त्याच क्षणी तुमच्या घरात प्रवेश करतो तो दैवी पाहुणा, जो तुमचे जीवन कायमचे बदलून टाकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.